श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी कविता, Kavita's Kitchenमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत. या चॅनलवर तुम्हाला भंडारी स्पेशल, गोड तिखट, पारंपरिक पदार्थ व इतरही पदार्थ पाहायला मिळतील.
चला तर मग जास्त वेळ न दवडता लगेचच रेसिपीजला सुरुवात करू.
हे पहा, आपण हे बोनलेस चिकन घेतलेलं आहे अर्धा किलो. आता आपण मिक्सरमध्ये हे दरदरा वाटून घेऊया, म्हणजे तो आपला चिकन खिमा तयार होईल बनून. आजच्या रेसिपीचे नाव आहे chicken kheemapav. त्यासाठी मी हे चिकन बोनलेस चिकन घेतलं होतं, पण पाचशे ग्रॅम अर्धा किलो. ते मिक्सरमध्ये मी दरदर वाटून घेतले. बघा, अशा प्रकारे आपण वाटून घ्यायचं मिक्सरमध्ये. म्हणजे मिक्सर फिरवायचं लगेच बंद करायचं, फिरवायचं लगेच बंद करायचं, असं करून एकदम चालू नाही ठेवायचं, नाही तर एकदम बारीक प्लेन नाही करायचं आपल्याला, असं दरदरा पाहिजे. अशा प्रकारे केलेलं आहे. आपण इथे आलं लसूण मिरचीची पेस्ट घेतलेली आहे. चार कांदे घेतले आहेत मीडियम बारीक कापून, दोन टोमॅटो बारीक कापून आणि कोथिंबीर बारीक चिरलेली. आपण लाल तिखट घेतलेलं आहे दीड चमचा मसाला आपल्या घरचा, गरम मसाला घेतला एक चमचा, हळदी पावडर आपण अर्धा चमचा घेतलेली आहे. आपण तेल तीन चमचे घेतलेले आहेत, आपल्या तेलाच्या किटलीतले तीन पळी तेल घेतलेले आहे, मीठ चवीप्रमाणे, आणि हे तमालपत्र घेतलेले आहेत दोन, एक दालचिनीचा तुकडा असा आणि दोन लवंगा. चला आता आपण गॅस चालू करून घेऊ आणि आपण तेल टाकू कढईमध्ये. हे बघा, एक चमचा, दोन चमचे आणि हे तीन पळी तेल आहे आपलं. आता आपलं तेल तापतंय बघा, तापलेलं आहे आता. आता आपण त्याच्यात तमालपत्र टाकूया, दोन लवंगा, दालचिनी हे टाकूया. आता आपण आलं लसूण मिरचीची पेस्ट टाकू. थोडा वेळ परतायची अशी. एक पाच मिनटं जरा परतायची. कांदा परतू, गॅस जरा बारीक करू. कांद्याबरोबरच आपण टोमॅटो पण घालून घेऊ.
आता आपण थोडा कांदा नरम होण्यासाठी थोडंसं मीठ घालूया. आपला कांदा साफ असा नरम झाला पाहिजे, गुलाबी कलरवरती एकदम, असा कच्चा नाही राहिला पाहिजे. तोपर्यंत जरा ठेवूया. हे पहा आपला कांदा कसा मऊ पडलेला आहे, एकदम असा शिजून मऊ झालेला आहे. आता आपण याच्यात हळद आणि मसाला घालून घेऊया. हळद, हा पहा असा आपला कांदा हे झालेला आहे. जी असं तेल सुटलं पाहिजे आपल्या मसाल्याला, या असं तेल सुटलं पाहिजे. आता आपण त्याच्यात चिकनचा खिमा घालूया. आता आपण याच्यात गरम मसाला घालून घेऊ. गरम मसाला असं वरून घालायचा, त्याचा स्वाद चांगला होतो. थोडी कोथिंबीर घालूया, चवीप्रमाणे मीठ घालून घेऊ. आता आपण हा पंधरा एक मिनटं जरा शिजत ठेवू, पंधरा ते वीस मिनटं, कारण हा चिकनचा खिमा आहे, हा शिजतो लगेच. मीडियमच करू, शिजत ठेवू. हे पहा अशा प्रकारे आपला झालेला आहे. आता आपण ना जरा पाच मिनटं असं ठेवून देऊ याला बारीक याच्यावरती, आणि एका साईडला तव्यावरती पाव फ्राय करून घेऊ. हा हा बघा आपला तवा तापतोय आता. आता आपण बटर घालूया. आपलं असं बटर चांगलं वितळलेलं आहे आता. आता आपण याच्यामध्ये ना कोथिंबीर टाकू, थोडंसं लाल तिखट टाकूया.
असे आपण पाव फ्राय करून घेतले. खिम्याबरोबर आता आपण सर्व करूया. हे पहा, आपले पाव मस्त फ्राय झालेले आहेत आता छानपैकी. हे बघा, खिमा पण बघा आपला, हा पहा खिमा पण एकदम मस्त झालेला आहे. आता आपण कोथिंबीर टाकू वरून. आणि आता आपण खायला तयार.
अशा प्रकारे तयार आपला चिकन खिमा बटर पाव.
अशाच गोड तिखट नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. याने मी अपलोड केलेल्या रेसिपीज सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर मग आज इथेच थांबू आणि नवीन रेसिपीज घेऊन पुन्हा भेटू. धन्यवाद.